नमस्कार. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. प्रत्येक पालकाला असं वाटत असतं की आपल्या मुलाचं भविष्य उज्ज्वल व्हावं, पण ते उज्ज्वल करण्यासाठी आपल्या मुलांमध्ये काही चांगल्या सवयी आणणं गरजेचं आहे. या चांगल्या सवयी कोणत्या हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
वेळेचं पालन करणे. मुलांनी शिस्तबद्ध जीवन जगण्याकरिता वेळेचं योग्य नियोजन आणि पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. नियमित अभ्यासाची सवय लावणे. दररोज ठराविक वेळ अभ्यासाला देणं हे त्यांच्या शैक्षणिक यशासाठी महत्त्वाचं आहे. स्वच्छतेची सवय ठेवणे. स्वतःची, घराची आणि सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता राखण्याची सवय आरोग्यासाठी आणि नीटनेटकेपणासाठी गरजेची आहे. नम्रता आणि आदराने बोलणे. वडीलधाऱ्यांशी आदराने आणि इतरांशी नम्रतेने बोलणं ही चांगल्या संस्काराची ओळख असते. मदतीला पुढे सरसावणे. इतरांना मदत करण्याची भावना निर्माण होणं हे समाजात सुसंवाद आणि सहकार्य वाढविण्यासाठी महत्त्वाचं आहे. दररोज व्यायाम किंवा खेळाची सवय. शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी दररोज खेळणं किंवा व्यायाम करणं उपयुक्त ठरतं. वाचनाची सवय लावणे. चांगल्या पुस्तकांचे वाचन केल्याने ज्ञानात भर पडते आणि विचारसरणीत सकारात्मक बदल होतो. खोटं न बोलणे आणि प्रामाणिकपणा राखणे. प्रामाणिकपणा आणि खरे बोलण्याची सवय मुलांचे व्यक्तिमत्व घडवते. आत्मविश्वास विकसित करणे. स्वतःवर विश्वास ठेवून धैर्याने काम करत राहिल्यास ते भविष्यात यशस्वी होतात. तंत्रज्ञानाचा योग्य वापर शिकविणे. मुलांनी मोबाईल, इंटरनेट, संगणक यांचा शैक्षणिक आणि उपयोगी कामांसाठी योग्य प्रकारे वापर करावा. या सर्व सवयी मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी उपयुक्त ठरतात. योग्य मार्गदर्शन आणि सातत्याने प्रोत्साहन दिल्यास या सवयी अंगीकारणे शक्य आहे. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.